नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज.
कैलासवासी भाऊंच्या जाण्यानं पूर्ण आपला खानापूर विधानसभा मतदारसंघ आज दुःखाच्या डोंगर आपल्या सर्वांच्या वरती आलेला आहे. गेले 2 दिवस आपण बघतोय सातत्यानं जो तो भाऊंच्या जाण्यामुळं म्हणजे
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला.
आपला खानापूर मतदारसंघ हा
माझा आनंद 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 हरपला.
निवडणूक झाली की परत सत्तेचा कमाल मर्यादेमध्ये वापर करून मिळालेल्या सत्तेतून लोकांचे विकास कामं करावे असा एकमेव उद्देश ठेवून आजपर्यंत ह्या राजकारणी लोकांनी सगळ्यांनी काम केलं.
माझा
त्याच्यात अग्रक्रमानं मी अनिल भाऊंचं नाव आवर्जून या निमित्तानं मी घेतो. खरं तर भाऊंच्या जाण्यामुळे अनेक अशी काही योजना, अशी काही कामं आहेत की ज्याला पुढच्या भविष्य काळामध्ये मूर्त स्वरूप देणं क्रम चालत आहे. तर ते देत असताना मग त्यांच्या कुटुंबातले सदस्य असतील, त्यांच्याबरोबर काम करणारे सर्व कार्यकर्ते असतील,
नाराज नशीब घेऊन एखादा जन्माला आलेला कुणी, पडली नजर तुझी त्याच्यावर अखंड राहिला ऋणी. विसर पडावा घडून ये कधी जिव्हारी जिवंत जाण. दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान. दीनांचा देव्हारा सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.
त्या ठिकाणी आमचा परिचय झाला आणि तेव्हापासून भाऊच्या मृत्यूपर्यंत त्यांच्याबरोबर राजकारणामध्ये काम करण्याची बऱ्याच वेळा आम्हाला संधी मिळाली.
देऊन कान तू ऐकली गाऱ्हाणी सदैव देवाच्या आधी.
अतिशय हिमतीनं
सवाल छळतो आता मी कुणाला दाखवू नवस यादी.
या ठिकाणी लाभावं आणि भाऊंच्या पूर्ण कुटुंब व शिवसेनेचं या सांगली जिल्ह्याचं पूर्ण कुटुंब यांना शक्ती या ठिकाणी मिळावी एवढी भावना व्यक्त करून या ठिकाणी भावना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
वार सण वार रेखीव रांगोळी दारात सजेल चेहरा. वादळ होऊन तुझी आठवण दाटून येईल तेव्हा
खानापूर विधानसभा क्षेत्राच्या या तालुक्याला दुष्काळातून बाहेर करण्यासाठी सातत्यानं त्यांचा प्रयत्न होता आणि विधानसभेचा सदस्य या नात्यानं नेहमी त्यांचा माझा संपर्क यायचा. सांगली जिल्ह्याच्या नेत्याच्या नंतर ज्या संपर्क कोणाचा आला असेल तर माझा भाऊंचा संबंध आला आणि या तालुक्याची तळमळ ते सातत्यानं प्रशासनापुढं लोकशाहीच्या मार्गाने मांडत होते. हा तालुका सातत्यानं दुष्काळाशी लढा देणारा सभापती म्हणून जुन्या खानापूर तालुक्यात काम करत असताना प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन त्यांना सुविधा देण्याची भूमिका भाऊनी घेतली. त्याचबरोबर या परिसरामध्ये पोल्ट्री व्यवसाय आहेत, त्यांचे प्रश्न विधानसभेत हे मांडत होते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या परिसरातला जो गलाई कामगार देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे त्याला एक आधार आणि दिलासा देण्याचं काम हे भाऊंच्या माध्यमातून निश्चित त्या ठिकाणी घडत होतं. आणि हे करत असताना टेंभू योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी पाणी या सर्व परिसरामध्ये आणलं आणि सातत्यानं त्यांची तळमळ होती. आम्ही भाऊंना नेहमी म्हणायचो की भाऊ प्रवास थोडा कमी करा, तर सकाळी जायचं आणि संध्याकाळी परत विटायला यायचं, इतका प्रवास त्यांचा होता. आणि माझे त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. राजकीय जीवनामध्ये मला त्यांनी खरोखर भावाप्रमाणे, मोठ्या भावाप्रमाणे मला साथ आणि सहकार्य निश्चित त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते सह्याद्री सहकारी कारखान्याचे सभासद होते. कैलासवासी चव्हाण साहेबांच्या विचाराशी जोपासना करणारे भाऊ प्रत्येक वर्षी 25 नोव्हेंबरला कराडला आदरणीय चव्हाण साहेबांना आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित भाऊ आज आपल्यात नाहीत. त्यांच्या निधनानं त्यांच्या कुटुंबियावर तर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्याचप्रमाणे या परिसरामधली जनता सर्व पोरकी झाली आहे. यातून शक्ती देण्याची परमेश्वराने त्याला शक्ती द्यावी अशा प्रकारची मी प्रार्थना करतो. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे सर्व सन्मान्य सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी आणि कराड उत्तर मतदारसंघाच्या वतीनं मी भाऊंना आदरांजली अर्पण करतो.
तुमच्या निधनाची बातमी परवा दिवशी अधिवेशन सुरू होतं म्हणून मी दिल्लीला गेलो होतो. सकाळी 6:45 7च्या दरम्यान ज्यावेळी एअरपोर्टवर उतरलो त्यावेळी निधनाची बातमी कळाली. अतिशय दुःखद घटना त्या दिवशी कानावर आली. अलीकडच्या काळामध्ये भाऊंची थोडी तब्येत नादुरुस्त होती, पण काम आणि कामाचा ध्यास, विकास याच्या पलीकडे भाऊंनी काही विचार केला नाही. खऱ्या अर्थानं एक लोकनेता, पाण्यासाठी आणि विकासासाठी धडपडणारा असा नेता मी पाहिला नाही. इतकं मोठं काम भाऊंच्या माध्यमातून निर्माण झालं. टेंभूच्या बाबतीमध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवून आणली. त्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी प्रयत्न केले. उद्या 19 तारखेला प्रधानमंत्री येत आहेत आणि विस्तारित म्हैसाळ आणि विस्तारित टेंभू या योजनेच्या बाबतीमध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम सातारा जिल्ह्यातून त्या ठिकाणी प्रधानमंत्री करतायत. एक महिन्याभराच्या कालखंडामध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर भाऊंना या ठिकाणी एक महिन्याभराच्या कालखंडामध्ये सगळे टेंडर्स निघण्याची भूमिका पूर्ण होते आणि कामासाठी आणि पाण्यासाठी अहोरात्र करणारा लोकनेता आपल्यातनं गेला. फार मोठी पोकळी जिल्ह्याच्या राजकारणामध्ये निर्माण झाली. या दुःखामध्ये आपण सगळे सहभागी आहोत. त्यांच्या कुटुंबावर आलेलं संकट यामध्ये आपण सहभागी आहोत. मी या ठिकाणी त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तो उजेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.
वाढवे झाला उभा पांडुरंग, वाढवे झाला
नाराज नशीब घेऊन एखादा जन्माला आलेला कुणी, पडली नजर तुझी त्याच्यावर अखंड राहील ऋणी. विसर पडावा घडून कधी जिव्हारी जिवंत जाण. दारात तुळस कौलारू कळस देवाऱ्यात तुझा मान. दीनांचा देवारा सोडून मोकळा श्रीरंग परतला.
पंढरीनाथ भगवान की जय.
माझा आनंद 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 हरपला. माझा
आज आमचा हट्ट करणारा माणूस संपला.
सर्वाधिक मोठ्या असणारा पाण्याचा प्रकल्प असणारे टेंभू योजना कार्यान्वित करून दिली.
कुणाकडे जायचं, कुणाला काय सांगायचं, कळायचं बंद झालेलं आहे.
अवघ्या आयुष्यभराची इति कर्तव्यता साकार करणाऱ्या या नेत्याच्या अंत्यविधीसाठी रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाला आपण सगळेजण आलेला आहात.
जसं वडिलांना मुलगा बोलतो तसं मी तर प्रत्येक गोष्टीला जाऊन बडबडायचो. आता आमची ही चर्चा चालू होती, आता कुणाकडे जायचं? आमचा बाप हरपला. नात्यानं जर शरीराचा बाप नसला तर आमचा खरोखरचाच बाप हरपला अशी माझी तर वैयक्तिक भावना आहे.
आपणा सर्वांना नम्र निवेदन आहे,
तालुक्याचं जिल्ह्याचं नुकसान झालंच, पण आमच्यासारख्या माणसांना आधारच गेला आमचा.
रक्षा विसर्जन झाल्यानंतर स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या निवासस्थानाजवळ जेवणाची व्यवस्था आहे आणि कार्यविधी, उत्तर कार्यविधी गारडी या ठिकाणी
किरकोळ गोष्ट असू दे नाही महत्वाचं काम असू दे, सांगायचं कुणाला? अतिशय गहन प्रश्न पडलाय समोर. आणि कुणाला दुःख मांडायचं, कुणाला सांगायचं, कुणी कुणाला सावरायचं, ही गोष्ट आज समजून झाल्या. हीच माझे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. काय बोलणार, बोलाय शब्द नाहीत माझ्याकडे.
रविवारी.
कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांचा मी वयाच्या 17 वर्षापासून कार्यकर्ता आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला छोट्याशा बामणी गावातील छोट्याशा गावातून मला त्यावेळी ते राष्ट्रवादी पक्षात होते, त्यावेळी त्यांनी मला सरचिटणीस केलं, गावचा चेअरमन केला, अनेक विकास कामाला त्यांनी मदत केली. त्यांच्या जाण्याने माझे पितृत्व हरवले आणि त्यामुळं माझी मानसिकता खचून गेल्यागत झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबावर जो आघात झालेला आहे त्या आघातातून परमेश्वराने त्यांना सावरण्याची शक्ती देऊ.
आज आमचा हट्ट करणारा माणूसच संपला.
सर्वाधिक मोठ्या असणारा पाण्याचा प्रकल्प असणारे टेंभू योजना कार्यान्वित करून दिली.
कुणाकडे जायचं, कुणाला काय सांगायचं, कळायचं बंद झालेलं आहे.
अवघ्या आयुष्यभराची इति कर्तव्यता साकार करणाऱ्या या नेत्याच्या अंत्यविधीसाठी रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाला आपण सगळेजण आलेला आहात.
जसं वडिलांना मुलगा बोलतो तसं मी तर प्रत्येक गोष्टीला जाऊन बडबडायचो. आता आमची ही चर्चा चालू होती, आता की कुणाकडे जायचं? आमचा बाप हरपला. नात्यानं जर शरीराचा बाप नसला तर आमचा खरोखरचाच बाप हरपला अशी माझी तर वैयक्तिक भावना आहे.
आपणा सर्वांना नम्र निवेदन आहे,
तालुक्याचं जिल्ह्याचं नुकसान झालंच, पण आमच्यासारख्या माणसांना आधारच गेला आमचा.
रक्षा विसर्जन झाल्यानंतर स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या निवासस्थानाजवळ जेवणाची व्यवस्था आहे आणि कार्यविधी, उत्तर कार्यविधी गारडी या ठिकाणी.
किरकोळ गोष्ट असू दे नाही महत्वाचं काम असू दे, सांगायचं कुणाला? अतिशय गहन प्रश्न पडलाय समोर. आणि कुणाला दुःख मांडायचं, कुणाला सांगायचं, कुणी कुणाला सावरायचं, ही गोष्ट आज समजणं झाल्या. हीच माझे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. काय बोलणार, बोलाय शब्द नाहीत माझ्याकडं.
दोघं त्या ठिकाणी होते.
वार सण वार रेखीव रांगोळी घरात सजेल
तुम्हाला सांगितले की बीपी वाढलाय आता.
परंतु त्या दोघांच्या चेहऱ्यावरचा तणाव बघितल्यानंतर मला भाऊंची तब्येत काय बरोबर आहे असं वाटत नव्हतं.
होऊन दाटून येईन तेव्हा घरातला उंच थरातला गोविंद हरवला.
दोघंही तणावाखाली होते. अर्धा तास बसून मी आलो. परत 11 वाजता मी अमोलला फोन केला, काय परिस्थिती आहे? नाही म्हणले, 4 चमचे सूप घेतले आणि कोविडची टेस्ट केली का?
माझा आनंद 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 हरपला.
ह्या नेत्याची ओळख होती आणि आज आपल्याला खरंच दुःख झालंय की आपल्यातून हे नेतृत्व निघून गेलं.
माझा आनंद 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 हरपला.
तर नॅशनल मोटर सिल्वर स्टुडंट्स असोसिएशन इंडियाभर असलेले, भारतभर असलेले आमचे मराठी गणाई बांधव, आणखी काय आपले व्यवसाय व्यापारी असतील, त्यांच्यावर त्यातून भावना भावपूर्ण या भाऊंच्या बदलीचं कोण नाही असं काय गोष्ट नव्हती आणि कुठलं काम त्यांनी आपल्या गणाई बांधवासाठी केलं नाही असं बोललं नाही, त्यांना चिंतन करताना त्यांनी केलं. आणि विशेष म्हणजे काही
आणि कृष्णा साखर कारखान्यामार्फत त्यांना पावती
स्थानिक कार्यकर्त्यांना विनंती राहील.
नेते मंडळींना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण वेळ द्यायचा आहे.